केंद्र सरकारचे त्रिभाषा धोरण आणि त्याअंतर्गत राज्य सरकारकडून राबवली जाणारी हिंदी सक्ती ही तळागाळातील नागरिक, समाज आणि बहुजनांची ओळख पुसून टाकणारी व्यवस्था असून रक्तपात न करता कत्तली सुरू आहेत, असा घणाघाती आरोप सत्यशोधक शेतकरी सभेचे महाराष्ट्र संघटक किशोर ढमाले यांनी केला आहे. मराठी अभ्यास केंद्र तसेच शालेय शिक्षण अभ्यास आणि कृती समन्वय समिती यांनी प्रकाशित केलेल्या पहिलीपासून हिंदी त्रिभाषिक सक्तीचे महाराष्ट्रद्रोही राजकारण 2025 या पुस्तिकेच्या प्रकाशन सोहळ्यात ते बोलत होते. शिक्षण अभ्यासक गिरीश सामंत आणि भाषा अभ्यासक तसेच भाषा सल्लागार समितीचे डॉक्टर प्रकाश परब या दोन अभ्यासकांनी या पुस्तिकेचे संपादन केले आहे. दादर येथील मुंबई मराठी ग्रंथसंग्रहालयातील सुरेंद्र गावस्कर सभागृहात हा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. संयुक्त महाराष्ट्र चळवळीतील हुतात्म्यांना पुष्पार्पण करून आदरांजली वाहून कार्यक्रमाची सुरुवात करण्यात आली. तोडकं मोडकं नाट्यसंस्थेच्या तरुण कलाकारांनी गर्जा महाराष्ट्र माझा या महाराष्ट्र गीताचे सादरीकरण केले. याचवेळी महाराष्ट्र अभ्यास केंद्राच्या नवीन रूपातील संकेतस्थळाचेही लोकार्पण करण्यात आले. मराठी अभ्यास केंद्राचे अध्यक्ष तसेच शालेय शिक्षण अभ्यास आणि कृती समन्वय समितीचे निमंत्रक डॉक्टर दीपक पवार यांनी आपल्या प्रस्तावनेत स्पष्ट केले की मराठी वाचवणं आणि त्रिभाषी सक्तीला विरोध करणं हे माध्यमांसाठी ग्लॅमरचा विषय असला तरी आमच्यासाठी तो कामाचा विषय आहे. आम्ही गेली 20 वर्ष मराठी कारणावर सातत्याने काम करत आहोत. सरकारने हिंदी सक्तीचा निर्णय रद्द केला, पण त्याच दिवशी डॉक्टर नरेंद्र जाधव यांच्या अध्यक्षतेखाली त्रिभाषा समिती स्थापन केली. त्यामुळे सरकारचा हेतू संशयास्पद वाटतो, असेही दीपक पवार यांनी म्हटले आहे. पुस्तिकेचे संपादक डॉक्टर प्रकाश परब यांनी केंद्र सरकारच्या त्रिभाषा धोरणावर टीका केली. हिंदी शिकवण्यासाठी शिक्षक आहेत म्हणून सक्ती करणे म्हणजे नाल घावला म्हणून घोडा विकत घेण्याचा प्रकार आहे, असा टोला त्यांनी यावेळी लगावला. परब म्हणाले की ही पुस्तिका म्हणजे जाधव समिती आणि सरकारला दिलेले आमचे उत्तर आहे. समितीने महाराष्ट्र हित लक्षात घेऊन अहवाल द्यावा अशी अपेक्षा आहे. आउटलुक मासिकाच्या सहाय्यक संपादक प्रियंका तुपे यांनी शिक्षण हक्क कायद्याचा मुद्दा उपस्थित केला. विद्यार्थ्यांना विशिष्ट अंतरात शाळा उपलब्ध करून देणे ही राज्य सरकारची जबाबदारी आहे. ती पार पाडली जात नसल्याने सरकारच कायद्याचे उल्लंघन करत आहे, असे त्यांनी ठणकावले. मुक्त पत्रकार प्रशांत कदम यांनी पंतप्रधान नरेंद्र मोदींचा दाखला देत मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यावर टीका केली.
शेतकऱ्यांचा विरोध लक्षात घेऊन मोदींनी शेती कायदे मागे घेतले, मग मराठी जनांचा विरोध असलेली हिंदी सक्ती मागे घेतो हे सांगण्यास फडणवीस का कचरतात, असा सवाल त्यांनी उपस्थित केला. कार्यक्रमाचे अध्यक्ष म्हणून संबोधित करताना किशोर ढमाले म्हणाले की माणसांना जगण्यासाठी भाषा लागते. ती भाषाच हिरावून घेतली तर अर्थकारण, समाजकारण, राजकारण आणि सांस्कृतिक जगणं संपतं. संयुक्त महाराष्ट्राचा लढा हा खऱ्या अर्थाने बहुजनांचा लढा होता. आज मात्र शोषित पाल्यांवर पहिली, दुसरी, तिसरी, चौथी अशा भाषांची सक्ती करून त्यांना जीवनाच्या संघर्षापासून दूर ठेवले जात आहे. मराठी भाषेला योग्य किंमत मिळत नाही, कारण तळागाळातील वर्गालाच किंमत नाही. या कार्यक्रमात मराठी शाळा सदिच्छा दूत चिन्मयी सुमित, व्यंगचित्रकार गौरव सर्जेराव, शिक्षण विकास मंचचे मुख्य समन्वयक डॉक्टर माधवराव सूर्यवंशी, कायद्याने वागा लोकचळवळीचे राज असरोंडकर, मराठी एकीकरण समितीचे गोवर्धन देशमुख, कृष्णा जाधव, प्रमोद पार्ट, प्राध्यापक मीना गोखले, IITचे माजी प्राध्यापक विजय नाईक, ज्येष्ठ संपादक ज्ञानेश महाराव, सेवादलाचे महादेव पाटील, अक्रॉस मुंबईचे संपादक संजय भेरे, आम आदमी पक्षाच्या नेत्या प्रणाली राऊत, साहित्य अकादमी पुरस्कार विजेता लेखक प्रदीप कोकरे, शाहीर शिवराम सुखी, कोळीवाडे गावठाण संरक्षणचे डॉक्टर गिरीश साळगावकर, मराठी एकीकरण समिती लोकचळवळचे प्रदीप सामंत, मराठी वृत्तपत्र लेखक संघाचे रवींद्र मालुसरे, माता रमाई आंबेडकर नगरातील दलित पॅन्थरचे कार्यकर्ते अरुण वाघ, पार्ले टिळक विद्यालयाच्या माजी मुख्याध्यापिका छाया गाडे, शिक्षक सेनेचे कार्याध्यक्ष जालिंदर सरोदे यांच्यासह प्रसारमाध्यमांचे प्रतिनिधी आणि विविध क्षेत्रातील अनेक मराठीप्रेमी मान्यवर उपस्थित होते. प्रकाशित पुस्तिकेचे देणगी मूल्य 100 रुपये असून संपूर्ण महाराष्ट्रात ही पुस्तिका पोहोचवण्यासाठी मराठी प्रेमी जनतेने सहकार्य करावं, असं आवाहन मराठी अभ्यास केंद्राने केलं आहे.